नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सर्वांना. आपण आलेलो आहोत वडगाव कराडच्या मैदानामध्ये. या मैदानामध्ये कोणती कोणती बैल आले ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवट पण नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणजे रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी पण दाखल झाला बघा या वडगाव कराडच्या मैदानामध्ये.
नमस्कार.
काय म्हणताय, लवकर आला आज?
हो, सकाळी आलो की तीन वाजता निघलो.
मिळाली का जागा?
काय की जागा मिळाली.
आज दोघांना आणले.
हो, दोन्ही पण.
काय शांत शांत काय काय का थंडी वाजते?
नाही, शांत नाही, जरा गार लागतंय.
बर बर, आज दोघांना पण आणले.
हो, दोघं
पायरा कसं काय नियोजन?
आहेच, दोन्ही पण पहिले टॉपचे.
टॉपचेच. बर, मोठं मैदान म्हटलं की रायफल कायम असतोच गुलालात.
हो, असणारच.
चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, शिरसवडीकरांची हिंदकेसरी रायफल सुद्धा दाखल झाले बघा या वडगाव कराडच्या मैदानामध्ये. नमस्कार.
नमस्ते नमस्ते.
काय सगळ्यात पहिला तुम्हीच येता काय मैदानात?
असतो या मोहर, आपलं काय करायचं.
आज कुणासोबत आहे काय?
बाळ ड्रायव्हरने केलं आज नियोजन.
बर बर, जोरदार असेल पायऱ्या.
असणार की.
बर, गट वगैरे नाही ना कळलं, लॉट वगैरे?
नाही अजून नाही, आज पडणार आहेत लॉट आता.
बर, चला शुभेच्छा. मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्राचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर पण दाखल झाला बघा या वडगाव कराडच्या मैदानामध्ये. शेटजी काय म्हणताय आज कसं काय प्रेक्षकांच्या मनातील जोडी पळणार आहे?
नमस्कार. आलोय मैदानात.
हा
काय माहिती, मामांनी बी केलंय काहीतरी नियोजन.
बर, अजून तुम्हाला पण माहित नाही.
हा. नाही माहिती अजून बघ.
बर बर, रान कसं वाटतंय, फाटी वगैरे पाहिली की नाही?
हा, रान एकदम मस्त केलं यावेळेस.
बर बर, लवकरच येतं का मग लांबचं मैदान म्हटलं की?
नाही नाही, काय आलं इथं मैदानात जरा बांधायला जागा नाही, नंतर अडचण होईल म्हणून लवकर येऊन जागा पकडून.
हां बर, मिळाली जागा.
हम्म, मिळाली.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. सासवड पिसर्वेचा मल्हार सुद्धा दाखल झाला बघा या वडगावच्या मैदानामध्ये. नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणते, कसं वाटतंय मैदान वगैरे काय?
मैदान एक नंबर आहे, फक्त पुढं नाही का बांधायला जागा कमी आहे.
हां, पहिल्यांदाच आलाय या भागात?
आहे मैदान. नाही, त्याच भागात पोहतो आपण सर.
बर बर, आज कसं काय नियोजन मल्हारचं काय?
आज बारक्या भावानेच नियोजन केलं.
बर, कोण कोण आहे पायऱ्या?
इथं पळतानीच.
आज सगळे टॉपचेच पायरे असणार. चला शुभेच्छा.
हो, नमस्कार.
नमस्कार. गाव कोणतं तुमचं?
संभाजीनगर.
बर, छत्रपती संभाजीनगर.
हो.
आज कोणती बैल आणलीत?
हे गुन्हे आणलाय.
गुण्या.
हो, राजा.
आणि पलीकडचं राजा. गुण्या आणि राजा आलेत मित्रांनो छत्रपती संभाजीनगरवरून. आज कसं काय नियोजन?
नियोजन पहिलीच बार.
पाय पायरा कोण आहे?
पायरा होती दोन घरची गाडी.
घरची गाडी पळणार आहे. बर, चला शुभेच्छा तुम्हाला. जात कुठली याची?
ती नागोरी, ही गावरान.
नागोरी आहे का?
ती नागोरी, ही गावरान.
अरे वा, बर, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, बारामती खंडचा बाळ्या सुद्धा आलाय बघा या वडगाव कराडच्या मैदानामध्ये. मित्रांनो, रणजित निंबाळकर सरांचा वेगाचा बादशाह म्हणजे हिंद केसरी सर्जा सुद्धा दाखल झालाय बघा या वडगाव कराडच्या मैदानामध्ये.
नमस्कार.
काय प्रेक्षक म्हणून आणलाय का ब- बैल आणलाय कसं?
प्रेक्षक म्हणून आलोय.
बर बर. गाव कोणतं तुमचे?
बेळगाव.
बेळगाववरून आलाय, लांबून आलाय की?
लांबून.
बर बर. आज कोण कोणता बैल अं, बघायला आलाय कसं काय?
नवम हिंद केसरी, जनतेच्या मनातील दसम हिंद केसरी बकासूर.
बर बर. ब बघितलं का बकासूर?
बघ बघून.
समोरच बांधले. बर बर. आज काय पळ बघण्या बघण्यासाठी खास आलाय. किती किलोमीटरवरून आलाय सांगा जरा प्रेक्षकांना.
दोनशे
दोनशे किलोमीटरवरून. आणि तुमचं ते रस्त्याचं काम सुरू आहे त्यामुळे ते. चला शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार.
नमस्कार.
अ, गाव कोणतं दादा?
टेंभुर्णी सोलापूर.
बर, सोलापूरच आलाय, लांबून आलाय की.
हा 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 गोल्डन आहे.
नाव काय याचं? गोल्डन. पलीकडचं बादल.
बादल.
टेंभुर्णीचे दोन्ही.
हा
पवन दादाच्या गावचे काय? पवन रील स्टार आपले ते हं.
हा पवन यादव.
पवन पवन जाधव.
का जाधव काय? जाधव जाधव.
आणि त्या- काय त्याचं बारकीचं नाव काय?
दाद्या. हा गावातला आहे.
दाद्या. दाद्याच्या गावचे. अरे वा, काय दाद्या ऍक्टिंग जोरात करतोय राव.
हा हा जोरात करतो.
हा
वर्ग मित्र आहे अजून.
कोण पवन दादा काय?
हा.
अरे वा. अं, हे जी कुठली मैदान झाली त्या भागात?
ती मारा केसरी म्हणून नव्हतं का?
हा बर बर.
चांगली पाहिजे तरी आमच्या हा, या बाबत पहिल्यांदा.
पहिल्यांदाच आले या भागात? चला शुभेच्छा. मित्रांनो सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी पण दाखल झालाय बघा या वडगाव कराडच्या मैदानामध्ये. मित्रांनो खरसुंडीचा बाब्या सुद्धा आलाय बघा या वडगाव कराडच्या मैदानामध्ये. नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणते, कसं काय नियोजन बाब्याचं? काय
नियोजन बाब्यात आहे चांगला.
कोणासोबत आहे काय?
बुलढाण्याचा बैल आहे नवीन
अं, बुलढाणाचं बैल आहे का?
बैल आहे.
बर बर. पहिल्यांदाच झालं का नियोजन?
नाही, बैल आधी पळालेली आहे गाडी.
बर. बाब्या चालू सीझनला जाईल त्या मैदानात गुलालात आहे बघा. काय चाहते काय म्हणते आता? ब- बरेचसे चाहते झाले असतील कारण अं, म- बैल पडला की आपोआपच म्हणजे नाव होते.
भरपूर झाले. होय होय चालेल.
कसं कसं वाटतं आता म्हणजे अं, एक प्रकारे रिस्पॉन्स कसा येतो चाहत्यांचं काय?
रिस्पॉन्स भरपूर आहे चाहत्यांचा.
हा
बाब्यावर आता बऱ्यापैकी अं, प्रेम करणारे भरपूर झालेत आणि
हम्म.
सम्याचा मोबाईल चांगला आहे बघ. सम्या मोबाईल कार की पाठ दिशी या.
त्यांचा भरपूर प्रतिसाद आहे आम्हाला.
बट चला शुभेच्छा. बुलढाण्याचा पिस्टन सुद्धा आलाय बघा या वडगाव कराडच्या मैदानामध्ये. जालनाकरांचा बीजा पण आलाय बघा या वडगावच्या मैदानामध्ये.